11 मार्च 1689 अंतरात्मा श्री क्षेत्र वढू तुळापुरातून स्वर्गाच्या दिशेने दादांनो शंभूराजांचा अंतरात्मा निघाला. जशी बातमी कळाली की शंभूराजे स्वर्ग जवळ करतायत, अरे आनंद झाला मध्ये सईबाई राणी साहेबांना. अरे माझा पुत्र येतोय, माझा पुत्र येतोय. 2 वर्षाचा असताना एवढंसं बछड सोडून आले मी. एवढं धिप्पाड एसटी मध्ये शंभूराजांनी बनवली आणि त्याच्या देहाची चाळण केली त्या सैतानांनी. यदा कदाचित आम्हीच असायला हवं होतं त्याच्या पाठीशी. आम्ही सगळी मुघलशाना कापून काढली असती, पण माझ्या लेकराला मी कशी धक्का नका लावून दिला नसता. त्या नराधमांनी त्याच्या आई नसताना बघून कारभारी कारकुंड्याने सुद्धा, स्वतः घर बेद्यांनी सुद्धा म्हणजे शंभूराजाला माझ्या लेकराला लई त्रास दिला रे. यदा कदाचित आम्ही असतो ना तर त्या घरातल्या लोकांनी सुद्धा शंभूराजांना त्रास दिला नसता. पण आमची चूक झाली, त्या नियतीने आम्हाला सुद्धा फसवलं, माय लेकराच्या मायेपासून तोडलं माझ्या लेकराला. पण दादांनो माझं लेकरू येतंय म्हणून त्याच्या स्वागताची तयारी करायची म्हणून दादांनो सारं स्वर्गातलं दार सजवलं होतं. स्वर्गातल्या महाद्वारावरती तोरणं लावली होती सईबाई राणी साहेबांनी. कित्येक फुलं गोळा करून आणली होती, रांगोळ्या काढत होत्या, पुतळा राणी होत्या, सोयरा राणी होत्या, सगळा राणीवासा होता. जिजाऊ मासाहेब होत्या, शिवछत्रपती त्यांच्या कामात व्यस्त होते. दादांनो राज वडूतुळापुरातून माझ्या शिवरायां शंभूराजांचा अंतरात्मा जवळ करत होता महादरवाजा स्वर्गाचा. स्वर्गाच्या दारापर्यंत येऊन शंभूराजांचं आगमन झालं. दादांनो देव सुद्धा थांबला नव्हता, कारण देव जर थांबले असते तर कुठल्या तोंडाने सांगावं की एवढे हाल हाल होत असताना आम्ही कसंच कसलं शंभूराजांसाठी कुठलं योगदान केलं नाही, याची देवाला भीती होती, म्हणून देवदानव सुद्धा आले नव्हते. स्वर्गाचं दार सजलं होतं. शंभूराजांचं आगमन स्वर्गाच्या आता दारात झालं. शंभूराजे दारात येऊन शंभूराजांचा अंतरात्मा उभा राहिला. दारातून आत पाहिलं, दोन्ही दरवाजे सोन्याचे दरवाजे होते. दादांनो तोरणं लावली होती, फुलांच्या माळा लावल्या होत्या, रांगोळ्या काढल्या होत्या, सडा अंतरला होता. दादांनो पाहता क्षणी शंभूराजे समोर दिसली एक माऊली, हातामध्ये टोपली. नीट निरखून पाहिलं पण चेहरा काय ओळखाना, कोण असावं कोण असावं. महाद्वाराजवळ तिकडं बायांच्या बाकीचा राणीवासा होता, पुतळा राणी होत्या, सई राणी होत्या, सारी सारी मंडळी बाकीचा राणीवासा मागची कामं करत होती. पण दादांनो दरवाजाजवळ ती माझ्या शंभूराजांचं आता आगमन होणार आहे म्हणून दादांनो ती आईच पाखरासारखी वाट बघत होती. फुलांची टोपली फुलं सजवत होती. माझ्या शंभूराजांनी पाहिलं पण वळखता कुठं येतंय हो, 2 वराचे ते असताना सोडून गेली. चेहरा आठवत नव्हता, चेहरा कुठं आठवतोय. मग पुन्हा विचार आला, नीट निरखून पाहिलं, आम्ही ज्यावेळेस आजोबांच्या इकडं गेलो होतो फलटणला, फंटळे आजोळ दादांनो, शहाजीराजांचं पण आजोळ आणि शंभूराजांचं पण आजोळ. बाजाजी नाईक निंबाळकर मामा, सईबाईंचे भाऊ, मामांनी एकदा शंभूराजांना लिहिले होतं लहानपणी. त्याच वेळेस माझे शंभूराजे मामांना विचारायचे, सगळ्या तिथल्या लोकांना विचारायचे, आम्ही आलो आहे आमच्या आईच्या गावाला, आईच्या घरी, मामाच्या घरी, आम्हास फक्त एवढं सांगा, आमच्या आई साहेब कशा दिसत होत्या, कशा दिसत होत्या मामा आमच्या मातोश्री. आता काय बोलणार हो एवढीशा लेकराला. त्यावेळेस ते बोलायचे, शंभू बाळा, ती आई तुझ्यासारखीच दिसायची, तुझ्यासारखंच बलदंड कपाळ होतं शंभू बाळा, तुझ्यासारखंच नाक, तुमच्यासारखेच त्यांचे गाल होते शंभू बाळा. दादांनो, ती लहानपणी बाजाजी नाईक निंबाळकर मामाने सांगितलेली गोष्ट आठवली, तुमच्यासारखंच कपाळ. दादांनो, माझ्या शंभूराजांनी पाहिलं, अरे जे डोळ्या जाण्या अगोदर माझे शंभूराजा विचार करत होते, डोळे जाऊ दे गेले तर, पण डोळे जाण्या अगोदर माझ्या आईचा चेहरा मला आठवतोय का, हेच माझे शंभूराजे पाहत असताना दादांनो डोळे गेले पण माझ्या शंभूराजांना आईचा चेहरा नव्हता आठवला, कारण 2 वर्षात असताना सोडून गेली, कळत नव्हतं, लहानपणी काहीच आठवत नव्हतं. पण दादांनो, सईबाई राणीसाहेबांना पाहिलं माझ्या शंभूराजांनी, मामासाहेब म्हणतात तसेच आहे, या माऊलीचं कपाळ आमच्यासारखंच आहे, आमच्यासारखंच नाक आहे, आमच्यासारखंच गाल आहे. दादांनो, स्वर्गाच्या दाराबरोबर आलेल्या शंभू राजांनी मातोश्री मातोश्री, दादांनो मातोश्री म्हणून माझ्या शंभूराजांनी हाक मारली. शंभूराजांच्या आईने माझ्या सईबाई राणीसाहेबांनी हातात फुलाची टोपली, वर पाहिलं, पहाडासारखा देखना माझा शंभूराजांचा अंतरात्मा आलेला, हातातली फुलाची टोपली तशीच गळून गेली. धावत पळत आई स्वर्गाच्या दाराच्या दिशेने निघाले. म्हणजे शंभूराजे आले, धावत पळत सुटले, कडकडून एकमेकांची मिठी दादांनो माझ्या सईबाई राणी साहेबांनी शंभूराजांनी मारली. कसं ओळखलंस रे लेकरा, कसं ओळखलंस? एवढीसा होता, आम्ही आजारी असायचो, तुम्ही आमच्या डोक्यावरती मिठाच्या पट्ट्या ठेवायच्या, पांढरं कापड ठेवायचा, खूप सेवा केली लेकरा, पण तुम्ही खूप लहान होता, तुम्हाला कसं आठवलं, तुम्ही आम्हाला कसं ओळखलं? आम्हास माहिती आहे मातोश्री, आम्ही तुमच्या उभं राहिलोय, आता तुम्हीच सांगा, आम्हाच जर साडी नेसवली तर आम्ही कुणासारखा दिसल? दादांनो, माझ्या सईबाई राणी साहेबांना रडू कोसळ, शंभू बाळांच्या पुढे हात जोडले, शंभू बाळा आम्हाला क्षमा करा, आम्ही तुमची साथ खूप लवकर सोडून आलो, काय करणार, आजाराने इतके ग्रासले होते आणि त्या नियतीच्या मनातलं कुणाला रोखता येतं का शंभू बाळा, आम्हा क्षमा करा. त्यावेळेस राजे बोलतात, आऊसाहेब मातोश्री, खूप तुम्ही केलं आमच्यासाठी, खूप काही सहन केलं, पण आमच्यासाठी काही काळ थांबला असतात ना, तर तुमच्या शंभू बाळाकडे कुणी बोट नसती दाखवली. मातोश्री, स्त्रीलंपट म्हणून काही नराधमांनी आमची नावं ओवली हो. बदफैली करून टाकलं होतं तुमच्या शंभू बाळाला. अरे, जे आमच्या आबासाहेबांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सोनाला आईच्या मानेनं माघारी पाठवलं, त्या त्या शिवरायांचं आम्ही लेकरू, आमच्यावरती इतके वाईट प्रसंग ओढवले. यदा कदाचित तुम्ही जा असताना आऊ तर असं घडलं नसतं. दादांनो, खाली मान घालून सईबाईंनी माफी मागितली, लेकरा बास आता चल. शंभू बाळाच्या हाताला धरलं सईबाई राणी साहेबांनी. दोघं पावलं टाकीत माझे शंभू बाळ आणि सईबाई दोघं बायलेक पुढं पुढं राणीवासाच्या दिशेने निघालं. जसं बाकीच्या राणीवासाने पाहिलं, पुतळा राणीने पाहिलं, अरे धावतच सुटले. अरे आमचं शंभू बाळ आलं, आमचं शंभू बाळ आलं. दादांनो, एवढं वाईट वाटत होतं पुतळा राणींना. अरे आम्ही जवळ लोकी होतो, खाली होतो जमिनीवरती, हे लोकात होतो, त्यावेळेस आम्ही देवदेवता पाण्यात ठेवत होतो. पण इथं तर देवांच्याच घरी राहतोय, इथले कसे देव पाण्यात ठेवायचे? खूप वाट पाहिली लेकरा. त्याच वेळेस शंभूराजे बोलतात, मातोश्री तुम्ही खूप केलं आमच्यासाठी. आम्हाला आई नव्हती, आमची 2 वर्षाची असताना आमच्या मातोश्री या सोडून गेल्या. सई राणीकडे पाहिलं, मातोश्री तुमची कमी या माऊलीने तसुभर सुद्धा टाचणीभर सुद्धा आम्हाला कधी कमी पडू दिली नाही. एवढा जीव पुतळा राणींनी आमच्यावरती लावला. दादांनो, कडकडून पुतळा राणींना मिठी मारली. पुतळा राणींचं सात्वन झालं. पुढं सोयरा राणी मातोश्री उभ्या होत्या. दादांनो, सोयरा राणींनी खूप कारभारी कारकुंड्यांच्या नुसार शंभूराजांना खूप त्रास, काही गोष्टी अनुभवल्या. शिवचरित्रात तुम्ही आठवता पाहताय. त्या सोयरा मातोश्रींची मान मात्र खाली होती. माझे शंभूराजे बोलतात, मातोश्री कशासाठी मान खाली घातले तुम्ही? मातोश्री आम्हास ठावे आहे, तुमची यात काहीच चूक नव्हती. त्या कारभारी कारकोंड्याने तुम्हाला जाणून बुजून यात गुंतवलं, आम्हास माहिती आहे. मातोश्री तुमचं मन स्फटिकाप्रमाणे निर्बळ आहे, आम्हाला ठावे आहे. दादांनो, ज्या शंभूराजांना आपण एवढा त्रास दिला, त्या मातोश्री सोयरा राणींना वाटलं आपण एवढा त्रास देऊन सुद्धा माझे शंभूराजे माझं लेकरू माझ्या मला बोलतंय की तुमचं मन स्फटिकाप्रमाणे निर्बळ होतं. शंभूबाळा कुठं शिकला तो सगळं? कडकडून सोयरा राणींना मिठी मारली. दादांनो, आता वेळ आली होती आऊसाहेबांना भेटायची.
पुतळा राणींना भेटले, सोयरा राणींना भेटले. समोर आऊसाहेब येत होत्या. शंभूराजे पुन्हा धावत सुटले, सगळ्यांना मिठी मारली, पण माझ्या जिजाऊ मासाहेबांच्या चरणावरती दोन्ही करकमल जोडून गुडघ्यावरती खाली बसले. आऊसाहेबांचं मस्तक पायावरती नतमस्तक ठेवून माझे शंभूराजे बोलतात, आता खरी स्वर्गातली वारी पूर्ण झाली. दर्शन घेतलं, कडकडून मिठी मारली. शंभू बाळा, आई म्हणून तुझ्या पाठीमागं खूप काही केलं, स्वराज्याचा दुसरा छत्रपती बनवील इतकी सुद्धा ताकद या जिजाऊत होती. आणि तुम्ही छत्रपती झालात ना, आम्ही स्वर्गातून सारं पाहत होतो, पण लेकरा तुझं हे छत्रपती होताना, तुझा राज्याभिषेक होताना पाहताना आम्हास खूप रडू आले. शंभू बाळा, सारी सारी मंडळी आम्ही स्वर्गात होतो. तुमच्या आबासाहेब स्वर्गात, आम्ही स्वर्गात, शहाजी महाराज साहेब स्वर्गात, सई स्वर्गात, सोयरा स्वर्गात, पुतळा स्वर्गात. लेकरा आम्ही शिवबाचा राज्याभिषेक पाहिला. या जिजाऊ ताकद होती दोन दोन छत्रपती घडवायचे आणि घडवले देखील. फक्त तुमचा तो सोहळा पाहिला, आम्ही तुमच्यात नव्हतो, पण लेकरा लय वाईट वाटत होतं रे. अरे छत्रपती झालास तू, इतिहासात एवढा मोठा पराक्रम केलात, चंद्र सूर्य असेपर्यंत ही धरती शंभू बाळा तुमचं नाव विसरणार नाही. पण लेकरा आम्हाला क्षमा कर, तुझा सगळा आनंदाचा सोहळा होता, पण तुझा आनंदाचा सोहळा पाहिला ना आई म्हणून सई होती, ना आजी म्हणून आम्ही होतो, ना आजोबा म्हणून महाराज साहेब होते, ना बाप म्हणून आबासाहेब होते. कसा राज्याभिषेक सोहळा पाहिला रे, कोण कोण होतं रे? एवढा आनंदाचा क्षण, पण तुझ्या सोहळा पाहायचं भाग्य सुद्धा आमच्या नशिबी आलं नाही, तुझ्या सुद्धा नशिबी आलं नाही. घरातलं कोणी व्यक्ती नाहीये. बाळा मला क्षमा कर. इतकं वाईट दादांना माझ्या जिजाऊ मासाहेबांना वाटलं, कडकडून मिठी मारली. आणि आता मात्र इच्छा झाली होती ती आमच्या आबासाहेबांना भेटायची. शंभूराजे बोलले, सगळे खरे, पण आमचे आबासाहेब कुठे आहेत? आत्ताच लवकर मीटिंग चाललोय काही देवांबरोबर, लवकरच आबासाहेब तुम्हाला भेटायला इथे. घडलंय तसंच. शंभूराजांची बातमी आल्याची वार्ती दादांनो काही लोकांनी शिवरायांपर्यंत गेली. धाडक्याने हातातली कामं बाजूला ठेवून शिवछत्रपती शंभूराजांना भेटण्यासाठी धावत पळत आले. अरे जी पन्हाळ्याच्या पायथ्याला पन्हाळ गावात पन्हाळगडावरती जी भेट झाली ना दादांनो, त्याच्यानंतर शिवछत्रपतींची भेट झाली नव्हती. शंभू बाळा शंभू बाळा म्हणून माझ्या शिवरायांनी 3 एप्रिल 1680 आपला देह रायगडावरती ठेवला. त्याच्यानंतर इतकी त्रास माझ्या शिवरायांना झाला शंभूराजांसाठी. ते शंभूराजे स्वर्ग जवळ करत होते. समोर धावत त्या उराने माझे शंभूराजे दिसले. शिवरायांनी पाहिलं, धावत पळत बाप बेटे एकामेकाच्या दिशेने धावत पळत सुटले. कडकडून शिवरायांनी शंभू बाळाला मिठी मारली. शंभू बाळा म्हणून माझ्या शिवरायांनी टाव पडला. आबासाहेब, आबासाहेब का फसवलं?
आबासाहेब, आम्हाला खूप तुम्हाला प्रश्न विचारायचे, का फसवलं? आमची आई गेली, फसूनच गेली, आम्हाला काही ठावे नव्हते. अशा वयात आमची आई गेली. आबासाहेब, तुम्ही गेला, फसूनच गेला. तुम्ही गेल्यानंतर 10 दिवस आम्हाला पत्ता नाही हो तुम्ही गेलाय. आबासाहेब, जग इकडचं तिकडे केलं असतं, आम्ही तुमच्या भेटीला आलो असतो, पण आम्हाला कळवण्यात पण नव्हतं आलं आबासाहेब की तुमचं निधन झालंय म्हणून. हात आपटून आपटून तुटाय जोगे झालते, डोकं फुटाय जागे झालते, एवढं स्वतः बेभान झालं होतं आबासाहेब. हंबीर मामाने आम्हाला सावरलं नाही तर तिथंच कपाळ मोक्ष झाला असता आमचा. तुमच्यासाठी वेडे पिशे. शिवछत्रपती बोलतात, शंभू बाळा शोक करू नका, रडू नका, डोळे पुसा, रडण्यावरती शोक करू नका. त्याच वेळी शंभूराजांना शिवराजी राजे बोलतात, आबासाहेब आम्ही शोक करत नाही आहोत, आम्ही मरणावरती शोक नाही केला. अहो मरणावरती जर शोक केला असता तर असं दैदिप्यमान बलिदान आम्ही दिलंच नसतं आबासाहेब. आमच्या समोर तान्हाजी काकांचं बलिदान उभं राहिलं, आमचं बलिदान देताना शिवा काशिदाचं बलिदान झालं आमच्या समोर, बाजी प्रभू देशपांड्यांचं बलिदान आमच्या समोर होतं, बाजी पासलकरांचं बलिदान आमच्या समोर होतं. साऱ्या साऱ्या मावळ्यांच्या बलिदानाच्या चित्तरगाथा आमच्या डोळ्यासमोर दिसत होत्या. आणि म्हणून मोठ्या अभिमानानं आमचा स्वतःचा जीव आम्ही या स्वराज्याच्या मातीसाठी अर्पित होतो. आबासाहेब, मरणावरती शोक आम्ही नाही करणार, आम्ही रडतो आहोत एकाच गोष्टीसाठी. आबासाहेब, तुम्ही आम्हाला सोडून येताना शंभू बाळ शंभू बाळा म्हणून जीव सोडला, पण त्याच्या अगोदर काही निवडक लोकांना तुम्ही म्हणाला होतात की सप्त सिंधू सप्त गंगा मुक्त करा आणि काशीचा विश्वेश्वर सोडवा. आबासाहेब, तुमच्या शंभू बाळाला तुम्ही गेल्याच्या नंतर काशीचा विश्वेश्वर सोडवता आला नाही, आमच्या आबासाहेबांचं शेवटचं स्वप्न आम्हाला पूर्ण करता आलं नाही, याच्या दुःखाने आबासाहेब आमच्या डोळ्यात पाणी येतंय. त्यावेळेस शंभूराजांचे डोळे पुसत आबासाहेब बोलतात, शंभू बाळा काळजी करू नका. अहो काशीच्या विश्वेश्वर सोडवण्यापेक्षाही महाबलाढ्य बलिदान तुम्ही देऊन आलेला आहात. भाग्यवान आहे शंभू बाळा या शिवाजी राजा की त्याच्या पोटी तुमच्यासारखं पुत्र जन्माला आलं. शंभू बाळा, जणू आबासाहेब आमच्या तुकाराम महाराजांनी, आमच्या तुकोबारायांनी तुझ्याचसाठी लिहिल्या होत्या त्या ओळी की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तेच कार्य दादांनो तू पारे पार पडतालेस बाळा. तू केलेले परिधान उभा महाराष्ट्र अख्खा हौतात्म्य जोपर्यंत चंद्र सूर्य आहे ना तोपर्यंत कोणी विसरणार नाही. दादांनो, माझ्या शिवछत्रपतींनी कडकडून मिठी मारली आणि शंभू बाळांना सांगितलं, शंभू बाळा आजपर्यंत जे गेले ते फक्त निधन पावले, पण लेकरा तू या स्वराज्याच्या मातीसाठी कायम जेव्हा जेव्हा धर्माचा प्रसंग येईल, जेव्हा जेव्हा या मातीवरती धर्माचा प्रश्न उभा राहील, जेव्हा जेव्हा मरणाचा प्रश्न उभा राहील, हे लेकरा त्या त्यावेळेस तुझंच बलिदान आणि तुझंच अमरत्वाची गाथा उभा महाराष्ट्र सांगेल. आणि ज्या ज्यावेळी धर्माला गरज लागेल त्या त्यावेळी धर्माची गरज असताना छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हे नाव प्रत्येक मावळ्याच्या वाणीतून धर्मावरती संकट आल्यानंतर आल्याशिवाय राहणार नाही. एवढी क्रांती केली बाळा, पाटण थोपटली दादांना माझ्या शंभू राजांची शिवाजी महाराजांनी. आणि एका क्षणार्धात माझ्या शंभू राजांचा आत्मा दादांनो त्या स्वराज्याच्या त्या परलोकात दादांनो विलीन झाला आणि माझ्या शंभूराजे अनंतात विलीन झाले. हे लोकाची यात्रा पुरकून माझे शंभूराजे निघून गेले. ऐसा राजा या जगाच्या पाठीवर पुन्हा कधी असा राजा होणार नाही, असा पुत्र होणार नाही, ज्या पुत्रात एवढा मोठा स्वाभिमान होता, अभिमान होता और लढण्याची ताकद. आजही माझे राजांचा इतिहास 350 वर्षापूर्वी घडलाय, पण आजही राजांचा इतिहास सांगताना डोळ्यात पाणी येतं, आजही इतिहास सांगताना अंगावरती काटे येतात, आजही जो इतिहास सांगताना असं वाटतंय हे 350 वर्षापूर्वी नाही, हे आत्ता आत्ता 1-2 वर्षापूर्वी घडलंय. इतका ज्वलंत इतिहास दादांनो माझ्या शंभूराजाने तुमच्या आमच्या ओटीत गाठलाय. तो इतिहास जगायला शिका, तो अमरत्वाचा इतिहास आहे, तो जपा, इतका जपा, इतका जपा की दादांनो माझ्या शंभूराजांच्या चरित्राची कुळी धन्य व्हावी आणि त्यांच्यामुळं आपली कुळी धन्य व्हावी.